तर राज्याच्या राजकारणातली आणखीन एक मोठी बातमी, महायुतीचा लोकसभेच्या जागावाटपाचा फॉर्म्युला ठरला अशी माहिती सूत्रांनी दिली आहे. राज्यात लोकसभेच्या अठ्ठेचाळीस जागा आहेत, त्यातल्या सर्वाधिक बत्तीस जागांवर भाजप लढणार आहे. तर महायुतीतल्या शिंदे गटाला दहा जागा आणि अजित पवार गटाला सहा जागा मिळणार आहेत. आता महायुतीच्या तिन्ही पक्षांना हा फॉर्म्युला मान्य होतो का की महायुतीत जागावाटपावरून धुसफूस पाहायला मिळणार याकडे सगळ्यांचंच लक्ष लागलेलं आहे. तर एक नजर टाकूया महायुतीच्या जागावाटपाच्या फॉर्म्युल्यावर ग्राफिक्सच्या माध्यमातून. अठ्ठेचाळीस पैकी सर्वाधिक जागा या भाजपकडे गेल्या आहेत. भाजपला बत्तीस, शिंदे गटाला दहा जागा मिळणार असल्याची शक्यता आहे. तसा फॉर्म्युला ठरल्याचं सांगण्यात आलेलं आहे. तर अजित पवार गट हा सहा जागांवर निवडणूक लढणार असल्याचीही शक्यता असल्याचं सूत्रांनी म्हटलंय. सातारा, रायगड, मावळ, बारामती अजित पवार गटाला मिळण्याची शक्यता आहे. शिरूर, भंडारा, गोंदिया देखील अजित पवार गटाकडे जाणार आहे. दरम्यान अब की बार उद्धव ठाकरेंचं महाविकास आघाडी तडीपार असं लक्ष ठेवल्याची माहिती मंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी दिली आहे.
त्या लोकसभा क्षेत्रामधल्या सर्वेच्या आधारावर महायुतीच्या कार्यकर्त्यांच्या या संदर्भातलं मत घेऊन जागा कोणत्याही पक्षाच्या वाट्याला जाओ, अबकी बार कांग्रेस, राष्ट्रवादी और उद्धव बाळासाहेब ठाकरे की शिव शिवसेना महाराष्ट्र से तडीपार, हा भाव आहे.